नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताच्या घडीची महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वैद्यकीय प्रमाणपत्राशिवाय असाधारण रजा व वेतनवाढ संदर्भातील वित्त विभागामार्फत अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र नागरिक सेवा वेतन नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील नियम एकोणचाळीसनुसार संयम श्रेणीतील वेतनवाढीसाठी बारा महिन्याचा कालावधी विचारात घेण्यात येतो, तर संयम श्रेणीतील वेतनवाढीकरिता हिशोबात घ्यावयाचा कालावधी पोट नियम दोन ब मध्ये नमूद करण्यात आला आहे. त्यानुसार वैद्यकीय कारणाव्यतिरिक्त अन्य असाधारण रजा वार्षिक वेतनवाढीकरिता जमेस धरावयाच्या सेवेमध्ये हिशोब येत नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच दिनांक एक जुलै रोजीची कर्मचाऱ्यांना वार्षिक एकाच दिनांकास वार्षिक वेतन मंजूर करण्याची तरतूद आहे. त्याकरिता दिनांक एक जुलै रोजी ज्या कर्मचाऱ्यांची सुधारित वेतन संरचनेमध्ये सहा महिने अथवा त्यापेक्षा अधिक सेवा पूर्ण होईल ते कर्मचारी तर दिनांक एक जुलै रोजीची वेतनवाढ मिळण्यास पात्र राहतील. तर सुधारित तरतुदीच्या अनुषंगाने वैद्यकीय प्रमाणपत्राशिवाय अन्य असाधारण रजेवर असलेल्या कर्मचाऱ्यांची वार्षिक वेतनवाढ कशा प्रकारे विनियमित करावी याबाबत प्रश्न उपस्थित झाला होता. या अनुषंगाने केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना वैद्यकीय कारणाव्यतिरिक्त अन्य असाधारण रजेच्या अनुषंगाने वार्षिक वेतनवाढ पुढील नियमाचे पालन करून मंजुरी देण्याची तरतूद करण्यात येत आहे. या नियमानुसार नमूद करण्यात आले आहे की शासकीय कर्मचारी मागील एक जुलैपासून चालू वर्षाच्या तीस जूनपर्यंत सहा महिने अथवा त्यापेक्षा कमी कालावधीकरिता वैद्यकीय प्रमाणपत्राशिवाय असाधारण रजेवर असल्यास त्याला चालू वर्षाच्या एक जुलै रोजीची वार्षिक वेतनवाढ अनुज्ञेय राहणार आहे. तसेच एक जुलैपासून चालू वर्षाच्या तीस जूनपर्यंत सहा महिन्यापेक्षा अधिक कालावधीसाठी वैद्यकीय प्रमाणपत्राशिवाय असाधारण रजेवर असल्यास त्याला चालू वर्षाच्या एक जुलै रोजीची वार्षिक वेतनवाढ देय न होता ती पुढील वर्षाच्या दिनांक एक जुलै रोजी अनुज्ञेय होईल असे नमूद करण्यात आले आहे. तसेच परीक्षेविधीन म्हणून एखाद्या पदावर थेट नियुक्ती केलेल्या कर्मचाऱ्याची पहिली वेतनवाढ त्याचा एक वर्षाचा परीक्षेविधीचा कालावधी पूर्ण झाल्यावर देण्यात यावी अशी तरतूद आहे. तर एक जुलै रोजीची वार्षिक वेतनवाढ देण्याची तरतूद असल्याने अशा कर्मचाऱ्याच्या बाबतीत नियुक्तीनंतर एक वर्षाच्या कालावधीऐवजी एक जुलै रोजी किंवा सहा महिने अथवा त्यापेक्षा जास्त सेवा पूर्ण झाल्यानंतर पहिली वेतनवाढ अनुज्ञेय असेल असे नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जी आर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.